नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. घटना अतिशय विचित्र आहे, अर्थातच दुर्दैवी सुद्धा आहे. लिबियाचे लष्कर प्रमुख मोहम्मद अल हदद हे तुर्कस्तानच्या भेटीसाठी अंकारा शहरामध्ये गेलेले होते. भेट संपवल्यानंतर ते परत येत असताना त्यांच्या विमानाला अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्यांची मृत्यू झाल्याचं आता कन्फर्म झालेलं आहे. मोहम्मद अल हदद यांच्या सोबतच इतर चार महत्वाचे अधिकारी त्यांच्या होते. त्यातले चार महत्वाचे अधिकारी, ग्राउंड फोर्सेसचे चीफ म्हणजे ज्याला आपण पायदळ प्रमुख म्हणू, त्यानंतर मिलिटरी मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे ज्याला आपण लष्करी उत्पादन किंवा औद्योगिकरण त्याला म्हणतात, डिफेन्स प्रोडक्शन म्हणतो आपण भारतामध्ये, त्याचे प्रमुख मारले गेले. आणि चीफ ऑफ स्टाफ साठी एक स्वतंत्र सल्लागार होता, तोही मारला गेलेला आहे. असं म्हणतात की त्यांच्यासोबत त्यांचा जो प्रत्येक वेळेला लष्कर प्रमुखांच्या सोबत एक फोटोग्राफर असतो, ऑफिशियल फोटोग्राफर, तो फोटोग्राफर सुद्धा त्याच विमानात होता आणि तो देखील मारला गेल्याचं वृत्त आहे. असं सांगितलं जातंय की अंकारामधून या विमानांनी उड्डाण केलं आणि नंतर काही वेळातच त्यांचा एक इमर्जन्सी म्हणजे स्ट्रेस मेसेज आहे तो प्राप्त झाला ATC ला आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की आम्हाला इमर्जन्सी लँडिंग करावं लागतंय. हा मेसेज आल्यानंतर तयारी सुद्धा केली गेली, परंतु त्याच्या अगोदरच हे विमान जे आहे ते कोणी वाचवू शकलं नाही आणि त्याच्यामध्ये या चारही जणांचा मृत्यू झाल्याचं आता कन्फर्मेशन दिलं गेलेलं आहे. ही जी बातमी आलेली आहे ती अतिशय महत्वाची अशासाठी आहे की डिसेंबर 22 ला असीम मुनीर, पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर हे लिबियामध्ये गेलेले होते आणि तिथे ते काही व्यक्तींना भेटले. लिबिया तुम्हाला माहिती आहे की 2011 साली कर्नल गडाफी यांची हत्या करण्यात आली. त्यांचेच काही बंडखोर उभे राहिले, मग नेटो फौजांनी त्यांना मदत केली आणि त्यातून गडाफी यांची हत्या झाली आणि त्यानंतर लिबियामध्ये यादवी माजलेली आहे. पूर्व लिबिया आणि पश्चिम लिबिया अशी साधारणपणे विभागणी आपण म्हटलं तर एकंदरीतच पूर्ण देशाची वाताहत झालेली आपल्याला दिसून येते. आता त्याच्यामध्ये पूर्वेकडचा जो भाग आहे तिथे जे नेते होते हफ्तार म्हणून, त्या हफ्तारना भेटण्यासाठी म्हणून जनरल आसिम मुनीर तिकडे गेलेले होते असं सांगितलं जातं.
आता काही प्रश्न जरूर उठतात. काही जणांनी एक शंका व्यक्त केलेली आहे समाज माध्यमांमध्ये की आसिम मुनीर जेव्हा भेटले 2 दिवसापूर्वी तेव्हा त्यांनी या हददना काही भेटवस्तू दिलेली होती का? आता याचा संदर्भ अशासाठी आहे की इराणचे जनरल हे आसिम मुनीरना भेटलेले होते आणि त्यांनी त्यांना एक भेटवस्तू दिलेली होती, ती म्हणजे मनगटी घड्याळ. या मनगटी घड्याळामध्ये एक GPS tracking include केलेलं होतं आणि त्याच्या मदतीने त्यांना अखेर इस्रायलनी टिपलं आणि उडवलं असं म्हटलं जातं. तेव्हा पाकिस्तान त्यावेळेला संशयाच्या घेऱ्यामध्ये आलेला होता. आता सुद्धा लिबियाच्या बाबतीमध्ये मोहम्मद अल हददना आसिम मुनीरनी काही भेटवस्तू दिली होती का अशी शंका व्यक्त केली जाते. परंतु आपण जर का रेकॉर्ड्स बघितले तर त्याच्यानुसार हदद काही आसिम मुनीरना भेटल्याचं सांगितलं जात नाहीये, ते हफ्तारना भेटले. अर्थात ते केवळ हफ्तारना भेटले आणि परत आले का ते खरोखरच म्हणजे जसे ते ईस्ट लिबियामधल्या नेत्यांना भेटले तसेच ते वेस्टमध्ये पण गेले होते का, किंवा ते नेते जे जिथे मुनीर गेले तिथे तेही पोचले होते का, या सगळ्या गोष्टी आजच्या घडीला अध्याहृत आहेत, गुलदस्तात आहेत, त्याच्यावरती आत्ता बोलता येणार नाही मुनीरने नेमकं तिकडे जाऊन काय केलं ते. पण काही प्रश्न निश्चित उभे राहतात आणि त्याच्यामधले महत्वाचे प्रश्न हे आहेत की तुर्कस्तानामध्ये हे लष्कर प्रमुख काय कामासाठी गेलेले होते, आणि त्याचं उत्तर असं दिलं जातं की हे लष्कर प्रमुख तुर्कस्तानात त्यांना बोलवून घेतलेलं होतं कारण नेटो आता पुन्हा एकदा पुढाकार घेऊन लिबियाचे जे दोन शकल उडाल्यासारखे आज देश आहेत त्यांना एकत्र जोडण्याचा प्रयत्न करते. म्हणजे पुन्हा एकदा देशामध्ये त्यांच्या दृष्टिकोनातून अराजक जे आहे ते संपवून सगळी परिस्थिती रुळावर आणायची अशा हेतूने हा सांगण्याचा हेतू असतो. प्रत्यक्षात नेमकं मागे काय घडणार होतं आपल्याला कल्पना नाहीये. तेव्हा अशा प्रकारे ईस्ट लिबियातल्या हफ्तारला मुनीर भेटतात आणि लष्कर प्रमुख मारले जातात. याच्यामध्ये जे एक विचित्र पद्धतीचं जे एक कोरिलेशन तयार झालेलं आहे ते अतिशय गूढ आणि रहस्यमय आहे, हे कोणी विसरू शकत नाही. तुर्कस्तानामध्ये नेमकी काय बोलणी झाली आणि त्यांना कोणत्या प्रकारची मदत नेटोनी देऊ केलेली होती हा प्रश्न आहे. तुर्कस्तान अर्थातच नेटोचा एक सदस्य आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी टाकलेली असू शकते. गमतीचा भाग असा की हेच एर्दोगान म्हणजे तुर्कस्तानचे प्रमुख आणि आसिम मुनीर या असीम मुनीर आणि शहाबाज हे आतापर्यंत डोनाल्ड ट्रम्प यांना 3 वेळा भेटले. त्यातल्या एका भेटीमध्ये एर्दोगान सुद्धा वॉशिंग्टन डीसी मध्ये हजर होते असं म्हटलं जातं. तेव्हा या तिघांचं मिळून काही तिकडे खलबत चाललेलं होतं का लिबियाच्या संदर्भामध्ये, हा प्रश्न आता विचारला जातोय. तो असाच्या तसा आपल्याला बाजूलाही ठेवता येत नाही, परंतु त्यावरती जोपर्यंत काही शिक्कामोर्तब नाही बोलता येत. पण ते जेव्हा हफ्तारला भेटले असीम मुनीर आता 2 दिवसापूर्वी लिबियामध्ये, तेव्हा नेमकी काय बोलणी झाली मला हे कळत नाही की पाकिस्तान सारखा देश ज्याच्याकडे ना खायला ना खरवडायला हातात पैसे नाहीत, काही नाहीत, आणि असा हा देशाचा लष्कर प्रमुख उठतो, काय फील्ड मार्शल आणि चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ वगैरे फोर्सेस CDF, हा तिथे जाऊन नेमका करत काय होता? तर त्याचं उत्तर असं दिलं गेलेलं आहे की तेही अर्थातच अध्यारूत की ते काही शस्त्रास्त्र देऊ करण्यासाठी गेलेले होते. म्हणजे या हफ्तारना नेमकी शस्त्रास्त्र कशासाठी पाहिजे होती आणि आसिम मुनीरकडे अशी काय शस्त्रास्त्र आहेत की जी ते त्यांना देऊ करायला गेलेले होते, हा प्रश्न आहे. आणि असं म्हटलं जातं की मुनीर जे गेलेले होते ते चायनीज जेट्स त्यांना देण्यासाठी म्हणून गेलेले होते, म्हणजे त्याच्यावरती बोलणी करण्यासाठी गेलेले होते. तेव्हा हे एक गूढ, त्याच्यावरती दुसरं गूढ, त्याच्यावरती तिसरं गूढ, हे अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं दिसतंय. आणि चायनीज जेट्स म्हणजे मी समजू शकते की अमेरिकन जेट्स त्यांना ऑफर केली गेली तर त्याच्यासाठी मुनीर आणि एर्दोगान एकत्र वगैरे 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 सगळ्या स्टोरी. पण इथे चायनीज जेट्सचा काय संबंध आहे? आणि जर का चायनीज जेट्स खरोखरच मुनीरने केली तर चायनाने काय मुनीर यांची त्या कामासाठी खास नेमणूक केलेली होती? आणि चायनाने जरी नेमणूक केली तरी देखील त्याला दुजोरा काय अमेरिकेने दिलेला होता? कारण अमेरिकेच्या आशीर्वादाशिवाय आणि चायनाच्या संमतीशिवाय अशा प्रकारे चायनीज जेट्स लिबियाला कशी काय ते देऊ शकतात हा प्रश्न सामान्य माणसाला पडतो. अर्थातच हे सगळं आता पडद्याआड असल्यामुळे त्याच्यावरती आपल्याला काही बोलता येत नाही, पण या शंका मात्र विचारल्या गेलेल्या आहेत, ही महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यातली दुसरी महत्वाची गोष्ट अशी की अशा पद्धती समजा डील असेल किंवा आणखी काही डील हे मुनीर साहेब त्यांच्याशी करायला गेले असतील तर गंमत अशी आहे की लिबिया आज हा UN sanction देश आहे. लिबियावरती जेव्हा युनो निर्बंध लागू करतं तेव्हा ते निर्बंध सर्व जगाने पाळायचे असा शिरस्ता आहे. हे निर्बंध काही रशियासारखे निर्बंध नाहीयेत. म्हणजे तुमच्या पाश्चात्य जगताने लादले आणि ते लागू झाले, कारण त्यांनी स्विफ्ट मधून त्यांना बाहेर काढलं. लिबियावरचे निर्बंध जे आहेत ते युनोनी घातलेले निर्बंध आहेत, हा मोठा फरक आहे. आणि असं असताना पाकिस्तान सारखा देश लिबियामध्ये पोचतो आणि काही डील्स करायला बघतो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटते? ह्याला मुळात ते ज्या पदावरती बसलेले आहेत त्या पदावर बसण्यासाठी त्यांनी आशीर्वाद घेतलेला आहे, तो अमेरिकेचा घेतला. आणि मग त्या अमेरिकेच्या आशीर्वादाशिवाय अशा पद्धतीची डील्स करण्यासाठी मुनीर लिबियामध्ये पोहोचू शकतात का? आणि मग त्या निर्बंधांचं काय होईल? सगळे प्रश्न कसे आहेत हे एकात एक गुंतलेले प्रश्न आहेत. आणि त्यात आणखी हे म्हटलं जाते की त्यांना चायनीज जेट्स ही उपलब्ध करून देऊ म्हणून सांगितलं तेव्हा, आणि मध्ये पाकिस्तानचा संबंध काय परत, की पाकिस्तान लिबियाला आणखी काही देऊ बघतो आहे, हे महत्वाचं आहे. पाकिस्तानकडे लिबियाला आणखी काही देण्यासाठी काय आहे? तुम्हाला आठवत असेल गडाफींची उचलबांगडी जी केली गेली आणि कालांतराने त्याची हत्या झाली, त्याचं सर्वात मूळ कारण दाखवलं गेलेलं होतं ते असं की लिबियानी न्यूक्लिअर टेक्नॉलॉजीमध्ये पाकिस्तानशी काही आर्थिक व्यवहार केल्याचं उघडकीला आलं. आठवतंय तुम्हाला? त्याच्यानंतर मग AQ Khan यांचं पद गेलं आणि मग गडाफी यांच्यावरची सगळी चौकशी सुरू झाली. ह्या सगळ्या गोष्टी कधी घडल्या? ह्या तेव्हा घडलेल्या होत्या. त्या लिबियाला तेव्हापासून रस होता न्यूक्समध्ये. मग पाकिस्तानने नेमकं ऑफर काय केलंय हा प्रश्न आहे. कारण पाकिस्तानकडे ऑफर करायला काय आहे? हे गाढवं निर्यात करत असतात चीनला, बरोबर आहे ना? त्यांच्याकडे निर्यातीसाठी काही विशेष नाहीये, त्या असल्याच गोष्टी आहेत. पण शस्त्रास्त्र मात्र ते करू शकतात. आणि शस्त्रास्त्र लिबियाला आता हवीत कशाला? जर का तुम्ही दोन देश एकत्र आणायचा प्रयत्न करत असाल तर शस्त्रास्त्रांची गरज काय? हे सगळे प्रश्न एकामागून एक, कारण आफ्रिकेमध्ये ज्या काही उलथापालथी चालू आहेत त्याच्यावरती मी एक किंवा दोन मला वाटतं व्हिडिओ केले, त्याच्यामध्ये इथिओपियाचाही तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या आहेत आणि अन्य देशांमध्ये सुद्धा काय चाललेलं आहे तिकडच्या ह्याचाही आपण आढावा घेतलेला आहे. तेव्हा आफ्रिकेमध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत ह्या अत्यंत सूचक आहेत. सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की हे जे कोणी हफ्तार साहेब आहेत किंवा हे मारले गेलेले हदद जे आहेत त्यांचे आणि रशियाचे नेमके काय संबंध होते हा खरा प्रश्न आहे. कारण ट्रॅडिशनली परंपरागत बघाल तुम्ही तर रशियाचे आणि लिबियाचे अतिशय चांगले संबंध होते. रशियाने पुन्हा एकदा तिथे चांगले संबंध निर्माण केलेत का, सलोखा आहे का, किंवा तिथे काही पावलं उचलण्याचा प्रयत्न चाललेला होता का, आणि मग त्याला खीळ घालण्यासाठी म्हणून असीम मुनीर काउंटर प्रपोजल घेऊन लिबियाकडे गेलेले होते, हे प्रश्न निर्माण होतात आणि ते आपल्याला नजरेआड करता येत नाहीत. कारण शह आणि काटशह यांचे असे थरच्या थर एकावर एक इमले रचताना आपण बघतो आहोत. अमेरिका एक पाऊल उचलते आहे, एकाच वेळेला ते रशियाशी सहकार्य करायला बघतायत आणि त्याच वेळेला एकमेकांचा प्रभाव जो आहे तो रोखण्याचा प्रयत्न करतायत, एकमेकांवर कुरघोडी करायचा प्रयत्न, अर्थात यालाच राजकारण म्हणतात. त्यामुळे त्याच्यामध्ये आश्चर्यचकित होण्याची गरज नाहीये, परंतु ही जी घटना आहे ती संशयास्पद आहे, दुर्दैवी तर आहेच पण संशयास्पद आहे. या क्षणाला भारत कोणाच्या सोबत आहे विचारलं तुम्ही तर माझ्याकडे उत्तर नाहीये, पण जे काही घडतं आहे त्याच्यापासून भारत वेगळा राहू शकेल असं एकंदरीत दिसत नाहीये. जिथे पाकिस्तान हातपाय मोडून येतो किंवा जे काय करायचं ते करतो ढवळाढवळ, त्याच्यापासून भारत स्वतःला दूर ठेवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. एक लक्षात ठेवा की तुम्हाला जर का रीच वाढवायचा असेल तर मला फक्त तुमची मदत ही व्हिडिओ लाईक करण्यामधून येऊ शकते, लक्षात घ्या. कारण व्हिडिओ जितके तुम्ही लाईक कराल, जे लोक तक्रारी करणारे आहेत त्यांच्या तक्रारींवर मात करायचा एकच मार्ग असतो, तो जास्तीत जास्त लाईक्सचा असतो, असं आता मला सांगितलं गेलंय. मलाही त्यातलं विशेष कळत नाही, परंतु तुमच्या सहकार्याची मी जी अपेक्षा करते ती तेवढ्यासाठी करत असते. धन्यवाद.